Bhusawal शहरातील ताप्ती पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी वाहिली श्रद्धांजली, तर जखमींसाठी केली सामूहिक प्रार्थना. अहमदाबादहून लंडनसाठी जाणारे एअर इंडियाचे विमान गुरुवारी उड्डाण घेतल्यावर दोन मिनिटांमध्ये कोसळले. त्यात दोनशे पासष्ट प्रवासी ठार झाले व हे विमान अहमदाबाद जवळच्या मेघानी नगर परिसरातील सिव्हिल रुग्णालय आणि बीजे मेडिकल कॉलेजच्या व नर्सिंग कर्मचाऱ्यांच्या निवासी क्वार्टर्सजवळ कोसळले. या दुर्घटनेत एमबीबीएसचे विद्यार्थी, तेथील एक निवासी डॉक्टर, एक सुपर स्पेशलिस्ट डॉक्टरांची पत्नी मृत्युमुखी पडली. साठ वर अधिक वैद्यकीय विद्यार्थी जखमी झाले. त्यात ठार झालेल्यांना ताप्ती public C B S E English medium स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शुक्रवारी शाळेत श्रद्धांजली वाहिली. तसेच जे जखमी झाले आहेत त्यांची प्रकृती लवकर बरी व्हावी यासाठी शाळेत सामूहिक प्रार्थना करण्यात आली. यावेळी शाळेच्या principal Neena Cutler, vice principal Manpreet Kaur, Shraddhali Ghule व विद्यार्थी उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.